थांबले, अगदी विधिमंडळात सुद्धा आले होते, पण मतदारांवर एवढा प्रभाव होता वर्क ऑर्डर आणि बाकीच्या गोष्टीचा की त्याच्यामध्ये काही करू शकले नाहीये. मी त्याचा अभ्यास केला नाहीये की एक नंबर कोणाचा, दोन नंबर कोणाचा, पण त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचं एक मत फुटलं, बाकी अकरा मतं बरोबर मिळाली आणि एक मत आम्हाला आमचं एक आहे ते मिळालं.
कालच्या निर्णयानंतर तुमचे कार्यकर्ते हे नाराज झालेले आहेत, त्यांना देखील धक्का
हा. कधीच होत नाही, हे नाराज कधी होत नाही.
धक्का
हे अरे अनवाणी फिरणारे कार्यकर्ते आहेत.
तुमच्या पक्षाची पुढची भूमिका काय असणार आहे?
त्या कशाला ती ठरवण्याची पुढची भूमिका आम्ही महाविकास आघाडी बरोबर आहोत आणि माननीय शरद पवारांबरोबर आहोत, या लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये कुठेही बदल होणार नाहीये आणि त्याबाबत यामध्ये आज ती चर्चा नाहीये. आता चोवीस तास पण परवा रात्री तुम्ही पण झोपला नव्हतात, मी पण झोपलो नव्हतो आणि पूर्ण रात्र आपण झोपलो नव्हतो, म्हणून काल मतदान केंद्रात गेलो आणि काल मी आठ वाजता घरी आल्यावर झोपलो होतो, आता उठलो.
एक शेवटचा
भाई भाई
या या विधान
प्रश्न आहे,
भाई संजय
परिषदेला
भाई भाई शेवटचा
राऊतांनी संजय
या या
प्रश्न आहे.
राऊतांनी एक ऑफिशियल स्टेटमेंट केलेलं आहे की काँग्रेसची सात मतं फुटली.
दादा, नाना पटोलेंनी सांगितलंय की कारवाई.
मला माहिती नाही, पण मी त्याचा अभ्यास केला नाही. मी मतदान केंद्रातून बाहेर आलो तेव्हा हजारो कार्यकर्ते माझे आले होते इथे, त्यांच्याशी बोललो आणि नंतर मी झोपून गेलो. मी याचा अभ्यास केला नाही, उद्या बोलू आपण त्याच्यावर. मी
नाना
या विधान
अभ्यास केला
पटोलेंनी
भाई माझा
परिषदेला
दादा दादा
शेवटचा प्रश्न आहे.
या विधान परिषद निवडणुकीला सामोरे जात
नाना पटोलेंनी सांगितलंय की जे आमदार फुटले त्यांच्यावरती कारवाई करणार. नाना पटोलेंचं तुमच्याशी काय बोलणं झालं का या संपूर्ण निवडणुकीला?
नाही. अरे मी सांगतो झालंच नाहीये. तुमच्या बरोबर तरी बोललो का मी काल? बोललो नाही. बाहेर पडल्यानंतर मी लगेच कॉन्टॅक्टला जाताना ह्याच्याबरोबर बोललो, मी नंतर बोललोच नाहीये.
पाटील साहेब, तुम्ही सांगताय की राष्ट्रवादी शरद पवारांचा एक मत फुटलं, याच्या संदर्भात सुद्धा तुम्ही एनसीपीच्या, कारण की शेवटी तुम्ही त्यांचे उमेदवार होता, त्यांची मतं हंड्रेड पर्सेंट
मी त्यांच्या उभे त्यांनी मला पुरस्कृत केलं होतं आणि मला मी महाआघाडीचा आणि मी शेका पक्षाचाच उमेदवार आहे.
बरोबर नाही, पण एक मत त्यांचं फुटणं या संदर्भात तुम्ही त्यांच्या पक्ष, कारण की त्यांची हंड्रेड पर्सेंट मतं ही तुम्हाला मिळणं अपेक्षित.
हा, अरे दुनियाची मतं फुटली, आम्हाला मानणारी आमच्या आघाडीतली मतं फुटली तर त्यांना काय मतं करतात?
सर, विरोधक
हा,
पाटील साहेब या
असं म्हणतायत विरोधक असं म्हणतायत की महाविकास आघाडीतील नेते हे घटक पक्ष आहेत त्यांचे, ते पक्षच संपवायला बसलेले आहेत.
असं मला वाटत नाही, असं वाटत नाहीये. एक एक माणूस एक चार आमदार गेले म्हणून पक्षाचं धोरण बदलतं असं नाहीये, असं होत नसतं.
पाटील साहेब या निवडणुकीला सामोरे जात असताना महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते त्यांना आपण निवडून आणू यासाठी ज्या बैठका व्हाव्या अपेक्षित होत्या तसा कुठे समन्वयाचा अभाव तुम्हाला वाटला का?
नाही, बैठका झाल्या ना,
दुसरी एक महत्वाची गोष्ट, आशिष शेलार म्हणतात की ठाकरे गट आपल्या स्वतःच्या महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांना संपवतोय. शिक्षक भारतीच्या जे काही उमेदवार होते त्या निवडणुकीत सुद्धा तसंच झालं. कपिल पाटलांच्या
असं मला वाटत नाही. आमची ताकद आम्हाला माहिती आहे. आमच्या आम्ही ज्या यांनी करतो की एक जाग एक निवडणूक हरलो किंवा आमदारकी नाही आहे म्हणून आम्ही काही काम करणार थांबत नसतो. आमची भूमिका ठामपणे आहे. पण हे महाराष्ट्राचं चित्र बदलत आहे. गेल्या निवडणुकीमध्ये पण लोकसभेच्या ज्या पद्धतीचा वापर होतोय पैशाचा आणि त्याच्या विरुद्ध कसं करायचं आम्ही आत्मचिंतन करू.
पण भाई, तुम्ही कितीही जरी मान्य केलं तुम्ही जरी किती जरी म्हणालात की कार्यकर्ते पण अस्वस्थता आहे रायगडमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्या क्लिप्स व्हायरल होतात की शेतकऱ्यांचा आवाज, कामगारांचा आवाज हरपला आहे. अशा पद्धतीनं पराभव आम्हाला मान्य नाही आहे आणि तो व्हायला नको होता. ज्या पद्धतीनं रायगडमध्ये आम्ही महाविकास आघाडीचं काम केलंय तर आमचे एक नेता जे जयंत पाटील होते ते निवडून यायला हवे होते, अशा प्रकारचे जे मेसेज व्हायरल होतात.
कार्यकर्त्यांना वाटणार, पण त्याच्यामध्ये काय त्या त्याच्या भावना आहेत पराभव झाल्यामुळे. पण आपण मी पंचवीस वर्षामध्ये विधिमंडळामध्ये एक प्रभावी एक छोटा आमदार म्हणून काम केलं, पण महाराष्ट्रातल्या तमाम गोरगरीब कष्टकऱ्यांचा आवाज आणि त्यांच्यावर अन्याय होणारा, शोषण होणारं, त्याच्यावर मी सातत्यानं बोलत राहिलो आणि एक वेगळं व्यक्तिमत्व म्हणून मी सभागृहात काम केलं. आज माझं सभागृह हळहळत आहे, माझे विरोधक सुद्धा सभागृहातले जे सहकारी आहेत ते हळहळतात आणि थोडे आम्ही बेसावध राहिलो. असं वाटलं की याच्यापेक्षा आपण काय करू शकत नाही, आमची ताकद कमी आहे, बघू.
प्रचंड मोठा घोडा.
पण एक दिवस तो दिसतोय ना, मी कशाला बोलतोय, तुम्हाला जास्त माहिती आहे माझ्यापेक्षा काय घोडा बाजार किती आहे ते का. परंतु याच्यामध्ये आम्ही काय नाराज किंवा निराश होणारे कार्यकर्ते नाही आहोत, याच्यात नक्की आहे. पण मी माननीय पवार साहेबांना धन्यवाद देईन, त्यांनी बराच वेळ माझ्यासाठी खर्च घातला. दिवसातून जवळजवळ दोन तीन वेळा ते कॉन्टॅक्ट करत होते आणि अनेक बैठका आमच्या झाल्या. पण त्यांनी जे जे मला सांगितले होते, हे फसवतील हे फसवतील, ते त्यांचं घडणं कळलं, कारण त्यांनी जवळजवळ सत्तर वर्ष या राज्यामध्ये राजकारण केलेलं आहे. परंतु या ठिकाणी त्यांनी अगदी मनापासून आणि या वयामध्ये पण रात्री तीन तीन चार चार वाजेपर्यंत जागा.